प्रमुख विजय कुमार कोट्टे, केंद्र प्रमुख सारोळे. खो खोच्या सर्व स्पर्धा आपण पूर्ण करायच्या.
स्पर्धा वेळेत झाल्या पाहिजेत. पवार साहेबांनी.
राजा रघुनाथराव विद्यालय भोर, क्रीडा शिक्षिका धुमाळ मॅडम, क्रीडा शिक्षिका धुमाळ मॅडम, क्रीडा शिक्षिका RR विद्यालयाच्या क्रीडा शिक्षिका यांनी कृपया त्यांची संपर्क साधायचा आहे. कबड्डी स्पर्धा प्रमुख शिरगाव केंद्राचे केंद्र प्रमुख कुलवंतराव इंगळे, आपण कबड्डीच्या मैदानावर उपस्थित राहा.
उंच उडी.
मोठा गट मुली.
मोठा गट.
यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा, कला स्पर्धा राजा रघुनाथराव विद्यालय यांच्या मैदानावरती संपन्न होत आहेत आणि या ठिकाणी आपण सर्वजण यूट्यूब लाईव्हच्याद्वारे पाहतोय उंच उडीची ही क्षणचित्रे लाईव्हच्या स्वरूपात. विद्यार्थ्यांचा मोठा गट उंच उडीची स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते आणि या उंच उडीची स्पर्धेचं क्षण लाईव्ह स्वरूपात आपण या ठिकाणी सर्वजण पाहतो. विविध शाळातले विद्यार्थी, त्यांचे मार्गदर्शक शिक्षक, त्याचबरोबर भोर तालुका क्रीडा संघटनेचे पदाधिकारी आणि त्यांचे सर्व सदस्य या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित आहेत. आपण या लाईव्हच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी पाहतोय की सर, आज या ठिकाणी उंच उडी स्पर्धा संपन्न होत आहेत, तर या उंच उडी स्पर्धेबद्दल की या यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून तुम्हाला नेमका याचा उद्देश काय?
या यशवंतराव कला क्रीडा महोत्सव या अंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये खूप कलागुण असतात. विशेष करून क्रीडामध्ये विद्यार्थ्यांमध्ये जे कला आहेत त्या कलागुणांना एक वेगळी संधी किंवा स्वतःला पुढे प्रेरित करण्याची, पुढे मी काहीतरी आहे हे दाखवण्याची संधी या क्रीडा प्रकारांमधून विद्यार्थ्यांना मिळते.
बरोबर आहे.
आणि विद्यार्थ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळत आहे.
अगदी बरोबर. कला क्रीडा या महोत्सवाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण पाहतोय की विद्यार्थ्यांमध्ये एक आनंदाचं आणि एक उत्साहाचं वातावरण आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहतोय. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हाच एक उद्देश या माध्यमातून आहे.
मुलांच्या कला क्रीडा गुणांचा विकास आणि महत्त्वाचं म्हणजे मुलांचा शारीरिक विकास.
सर, तुम्हाला काय वाटतंय?
आणि शारीरिक विकास होत असतानाच बौद्धिक विकास होत असतो आणि मुलांना पुढं मनाची एकाग्रता वाढवण्यासाठी उपयोग होतो याचा.
हां हां, विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढावी यासाठीच या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय उंच उडीची ही क्षणचित्रे या ठिकाणी आपण पाहतोय. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठीच या विविध स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. आदरणीय आपल्या देऊळवाडी शाळेचे आदर्श शिक्षक आदरणीय अमोल गळंगे सर आहेत. हे देखील या ठिकाणी गळंगे सर, या स्पर्धेबाबत तुमचं मत काय आहे?
नमस्ते. या ठिकाणी भोर पंचायत समितीच्या वतीने तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. आपण पाहतो की ऑलिम्पिक सारख्या क्रीडा स्पर्धा असतील, या ठिकाणी जे स्पर्धक भाग घेतात, बरेचसे स्पर्धक हे ग्रामीण भागातूनच येत असतात. ग्रामीण भागातील मुलांना या ठिकाणी त्यांचे कलागुण, त्याचप्रमाणे त्यांच्या अंगी असलेले क्रीडा कौशल्य या ठिकाणी दाखवण्याची संधी भोर पंचायत समितीने इथं उपलब्ध करून दिलेली आहे. यांच्या माध्यमातून नक्कीच भविष्यात आपल्या भारत देशासाठी ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून देण्यासाठी अशा माध्यमातून नक्कीच खेळाडू तयार होतील आणि मुलांचा सर्वांगीण विकास या ठिकाणी साधला जाईल. असा अतिशय छान असा उद्देश या ठिकाणी घेऊन पंचायत समितीने या क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या आहेत, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो.
अतिशय सुंदर. ऑलिम्पिकमध्ये भोरचे विद्यार्थी आपलं नाव कमावतील आणि आपल्या भोर तालुक्याचं नाव उज्ज्वल करतील असा आशावाद आदरणीय अमोल गळंगे सर यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. उंच उडीचे क्षण आपण या प्रसंगी सर्वजण पाहतो. या क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होतोय. त्या यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सवाला या ठिकाणी सुरुवात होते आणि केंजळ जिल्हा परिषद शाळेचे तंत्रज्ञान शिक्षक आमचे सहकारी आदरणीय धनंजय बिलारे सर यांना या कला क्रीडा महोत्सवाबद्दल तुमचं मत काय आहे सर?
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना यातून वाव मिळतो आणि एक स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना कशी स्पर्धा, एकमेकांची स्पर्धा करावी आणि यातून कसं कलाकौशल्य विकसित करावं यासाठी खूप चांगल्या स्पर्धा आहेत आणि यातूनच राष्ट्रीय पातळीवर खेळाडू घडतील असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.
अतिशय सुंदर की विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि राष्ट्रीय पातळीवरती विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी करावी असं मत शिक्षक या स्पर्धेमध्ये सहभागी होताना व्यक्त करतायत. मॅडमकडे आपण या ठिकाणी जातोय. मॅडम, तुम्हाला यशवंतराव चव्हाण कला क्रीडा सांस्कृतिक महोत्सव आपल्या RR विद्यालयाच्या मैदानावरती या ठिकाणी संपन्न होतोय, तर उंचवडीच्या हे जे विविध स्पर्धा कालपासून या ठिकाणी आयोजित होत आहे, तर या स्पर्धांबद्दल आणि विद्यार्थ्यांच्या विकासाबद्दल तुमचं मत काय आहे?
अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात स्पर्धा चालू आहेत. खिलाडी वृत्तीने सगळ्या स्पर्धा चालू आहेत आणि स्पर्धेचं उत्तम नियोजन केलेलं आहे.
हां, अतिशय सुंदर. त्यानंतर आपण पुढे या ठिकाणी जातोय, तर या प्रसंगी आपण पाहतोय या स्पर्धेचे हे सुवर्ण क्षण या प्रसंगी पाहतोय. आपल्या बरोबर या ठिकाणी जोडले जात आहेत भोर तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष आदरणीय सुनील लेकावळे सर. आपण आपल्याशी ते या ठिकाणी जोडले जात आहेत. आणि या कला क्रीडा महोत्सवाच्या बाबतीत की सर, तुम्ही देखील या कला क्रीडा महोत्सवाला शिक्षक संघाच्या माध्यमातून योगदान देण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे, त्याबद्दल प्रथमतः तुमचं या ठिकाणी मनापासून स्वागत. आणि एक चांगल्या निकोप स्वच्छ वातावरणामध्ये आपल्या भोर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी राजकुमार बामणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा आपल्या भोर RR विद्यालयाच्या मैदानावरती संपन्न होत आहेत. तर या स्पर्धेबाबत तुमचं मत विचार काय आहे?
धन्यवाद सन्माननीय पवार सर, आपण हे सगळं कव्हरेज देत आहे आणि या स्पर्धेला एक चांगली प्रसिद्धी देत आहे, त्याच्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या मनापासून मी आभार मानतो. यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव सन 2024-25 या अंतर्गत होत असलेल्या या स्पर्धा राजा रघुनाथराव विद्यालय माध्यमिक विद्यालय भोर या ठिकाणी संपन्न होत आहेत. आणि काल दिवसभर सांस्कृतिकच्या आणि कलेच्या स्पर्धा झाल्या आणि आज दिवसभर या ठिकाणी क्रीडा स्पर्धा अगदी उत्साहात सुरू आहेत. सर्वच तालुक्यामध्ये असणाऱ्या 5 बीटचा आणि सुमारे काल 400 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि आज जवळपास तेवढेच 400 विद्यार्थ्यांचा सहभाग इथं आहे. अतिशय उत्साहामध्ये सकाळपासून आपल्या पंचायत समितीचा शिक्षण विभाग आणि क्रीडा विभाग अतिशय तळमळीने काम करतो आहे आणि सर्व आपले जे काही क्रीडा मार्गदर्शक आहेत विद्यार्थ्यांना सपोर्ट करण्यासाठी ते सुद्धा उत्साहात गेले आपण पाहतोय. तर एकंदरीत सगळ्या मुलांची मेहनत आहे आणि त्या मुलांचं कौतुक करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत.
धन्यवाद सर, की या कलाक्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि आपले भोर तालुक्यातले जे विद्यार्थी आहेत तर ते राष्ट्रीय पातळीवरती ऑलिम्पिकसारख्या स्पर्धेमध्ये त्यांची निवड व्हावी आणि त्या ठिकाणी त्यांनी यश मिळवून आपल्या तालुक्याचं जिल्ह्याचं नावलौकिक करावं अशी आपल्या सर्वांची आशा अपेक्षा आहे.
Yes sir, अगदी
त्या दृष्टीने या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर अशा स्पर्धेसाठी आपल्याला आणि शिक्षण विभागाला या ठिकाणी मनापासून शुभेच्छा या प्रसंगी देत आहे.
thank you sir, धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आपण पुढे विविध मान्यवर शिक्षकांची या ठिकाणी आपण विचार आणि त्यांची मनोगत या ठिकाणी घेतोय. तर आपल्याशी या चॅनलच्याद्वारे जोडले जात आहेत, तर त्यांची देखील आपण या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि विद्यार्थ्यांमध्ये खेळाडू वृत्ती, सांघिक वृत्ती निर्माण व्हावी यासाठी 1995 सालापासून आपल्या पुणे जिल्हा परिषदेनं एक चांगला स्तुत्य उपक्रम एक विद्यार्थ्यांमध्ये खेळाडू सांघिक वृत्ती निर्माण व्हावी यासाठी आयोजित केलेला आहे. ह्या वर्षी देखील त्या स्पर्धा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहेत. याबद्दल सर तुमचं मत काय?
नमस्कार, मी संजय खोपडे सर, शाळा संगमनेर. या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन या RRच्या मैदानावर केलेलं आहे आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या स्पर्धा गटशिक्षणाधिकारी सन्माननीय बामणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत आणि सर्व मुलं अतिशय उत्साहाने यामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकतोय उंच उडीची स्पर्धा या शिक्षकांच्या मान्यवर पंचांच्या माध्यमातून संपन्न झालेली आहे. तर असे वेगवेगळे क्षण आपण या चॅनलच्याद्वारे या ठिकाणी पाहू शकतोय. तर या ठिकाणी आपली विद्यार्थिनी देखील आहे. तर या स्पर्धेबद्दल तुझं काय मत आहे?
अरे आवडले का स्पर्धा किंवा काय तुमचा अनुभव सांगा, कसा काय तुम्ही खेळा, आनंद घेतला सांगा की.
तर या ठिकाणी आदर्श शिक्षक आदरणीय कंक सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर कंक सर, गेले अनेक वर्ष सालाबादाप्रमाणे आपण हिवाळ्यामध्ये अशा स्पर्धेचं आयोजन करत असतो. आता आज तालुकास्तरीय स्पर्धेचा दुसरा दिवस आहे, तर या स्पर्धा संपन्न होत असताना या स्पर्धेबद्दल तुमचं मत काय आहे?
खरोखर या ठिकाणी अतिशय चांगलं असं वातावरणात आज दुसरा दिवस आहे क्रीडा स्पर्धेचा. सर्व सांघिक मैदानी स्पर्धा सुरू झालेली आहेत. कबड्डी, खो खो, लांब उडी, उंच उडी असेल, थाळीफेक, गोळाफेक असेल, या अतिशय चांगल्या वातावरणामध्ये सुरू झालेल्या आहेत. मुलंही अतिशय उत्स्फूर्तपणे भाग घेत आहेत. तसेच पंच, तसेच आपले काही शिक्षक या ठिकाणी पंच म्हणून आहेत आणि माध्यमिक असेल किंवा आपले प्राथमिक असेल, अशी दोन्ही पद्धतीने जे शिक्षक आहेत ते चांगलं असं सहकार्य करून या ठिकाणी या क्रीडा स्पर्धा पार पाडण्याचा चांगला प्रयत्न करत आहेत.
अतिशय सुंदर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पंच असतील, आपले मार्गदर्शक सन्माननीय गटविकास अधिकारी असतील, त्याचबरोबर सन्माननीय गटशिक्षण अधिकारी असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अशा स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. तालुकास्तरीय स्पर्धेचा आजचा दुसरा दिवस अतिशय मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि अशा या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी विद्यार्थ्याचं देखील मत या ठिकाणी आपण घेणार आहोत. दीदी, ताई, तुझं नाव काय?
श्रावणी. नमस्कार, माझे नाव श्रावणी भरत शिंदे.
शाळा?
शाळा बारी बुद्रुक.
हां
या स्पर्धा छान वातावरणात पार पडत आहेत.
हां हां.
मी सुद्धा खो खो या टीममध्ये भाग घेतला आहे.
तू कोणत्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे?
मी खो खो या टीममध्ये भाग घेतला आहे.
बरं, या स्पर्धेमध्ये भाग घेत असताना तुला काय वाटतं?
मला खो खो हा खेळ खूप आवडतो.
बरं
मला खो खो खेळ हा पण खेळता येतो आणि मी स्पर्धेला आले याचा आनंद मला झाला आहे.
बरं. खूप अतिशय सुंदर की विद्यार्थ्यांनी या खेळामध्ये सहभागी झाल्यामुळं त्यांना एक वेगळाच आनंद या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हे वातावरण या ठिकाणी आपण पाहू शकतो. या प्रसंगी आपल्या गोळे सर तर या ठिकाणी भोर तालुका यशवंतराव चव्हाण कला क्रीडा सांस्कृतिक महोत्सवाच्या कार्यक्रमाची या ठिकाणी सुरुवात आजचा दुसरा दिवस आपल्या RR विद्यालयाच्या मैदानावरती संपन्न होतोय. तर अशा स्पर्धा दरवर्षीप्रमाणे आपण घेत असतो आणि याही वर्षी तितक्याच उत्साहानं आणि पंचायत समिती भोर शिक्षण विभागाने एक चांगलं दमदार नियोजन या क्रीडा स्पर्धेचं, कला स्पर्धेचं केलेलं आपण या ठिकाणी पाहतोय. तर या स्पर्धेबद्दल शिक्षक संघाचे नेते आदरणीय गोळे सर यांचं मत या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर गोळे सर, आपल्याला याबद्दल काय वाटतं?
यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सवाअंतर्गत गेले अनेक वर्षापासून भोर तालुका जिल्हा परिषदचा हा उपक्रम यशस्वीपणे राबवत असताना पंचायत समितीमध्ये गेले कित्येक वर्षापासून ही परंपरा तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आणि सांस्कृतिक स्पर्धेचं नियोजन होत असतं. याही वर्षी आदरणीय गट शिक्षणाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं आयोजन गेले 2 दिवस या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी पहिल्या दिवशी स्पर्धेचं उद्घाटन त्या प्रसंगी निवेदक म्हणून आदरणीय विठ्ठल पवार यांनी या ठिकाणी स्पर्धेची सुरुवात करून देताना स्पर्धेविषयी किंवा या तालुक्याच्या परंपरेविषयी सर्व माहिती सांगितली. कालचा दिवस हा कला आणि सांस्कृतिक विषयावर त्या स्पर्धा, सर्व स्पर्धा, त्यामध्ये मग कविता गायन असेल, लोकनृत्य असेल, लेझिम असेल, या सर्व स्पर्धांनी कालचा दिवस अतिशय उत्साहपूर्ण या ठिकाणी पार पडला. आज दुसरा दिवस या ठिकाणी क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने पार पडत असताना कबड्डी असेल, खो खो असेल किंवा वैयक्तिक गोळाफेक असेल किंवा थाळीफेक असेल, याही स्पर्धा या ठिकाणी उत्कृष्टरित्या उत्साहाने या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी पार पडतायत. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्यात. यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी ज्यांनी महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्राची सुरुवात त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नावाने या स्पर्धा जिल्हा परिषद गेले अनेक दिवसापासून राबवत असताना भोर तालुक्यातील सर्व खेळाडू या ठिकाणी गेले 2 दिवस या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेऊन अतिशय उत्कृष्टरित्या आपला तालुक्याची मान सदैव कशी उंचावल जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी सुरू आहेत. आणि या स्पर्धेला शुभेच्छा देताना मान्यवरांनी कालपासून शुभेच्छा दिल्यात. आताही या ठिकाणी भोर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन प्रमोदजी गुजर या ठिकाणी आलेले आहेत. सर्व मान्यवरांनी किंवा डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष काल येऊन गेले. म्हणजे याही स्पर्धा एकंदरीत शिक्षण विभागाच्या न राहता समाजातील सर्व घटकांच्या माध्यमातून या स्पर्धेंना शुभेच्छा देण्याचं काम गेले 2 दिवसापासून या ठिकाणी सुरू आहे. आणि याही स्पर्धा आज पण चांगल्या वातावरणात पार पाडून बक्षीस वितरण संध्याकाळी अतिशय उत्साहाने संपन्न होईल अशी या ठिकाणी आशा बाळगतो आणि जिल्ह्याला ज्यांचे ज्यांचे क्रमांक पहिले आले त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर. या स्पर्धा केवळ जिल्हा परिषदेच्या न राहता समाजातल्या तळागाळातल्या घटकांनी या स्पर्धेसाठी शुभेच्छा देऊन ह्या स्पर्धा खरं तर समाजातल्या प्रत्येक घटकातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या स्पर्धा या निकोप वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहेत. गेली 2 दिवस सुरू असलेल्या या स्पर्धा आणि या स्पर्धेच्या नियोजनाबद्दल तुम्हाला काय वाटतं सर?
अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी स्पर्धेचं नियोजन झालेलं आहे. गट शिक्षणाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रप्रमुखांची टीम गेले अनेक दिवसापासून ही नियोजन या ठिकाणी करत आहे. त्यातीलच गट समन्वयक तालुक्याच्या आणि जिल्हा संघाच्या जिल्हा केंद्रप्रमुख संघटनेच्या कार्याध्यक्षा प्रभावती कोठावळे यांच्या मार्गदर्शनाखाली या टीमने या ठिकाणी नियोजन केलं आहे. पुरंदरे मनोजकुमार पुरंदरे साळव केंद्राचे केंद्रप्रमुख असतील, अंजनाताई डेरे असतील, त्याचप्रमाणे सुषमा पाटील मॅडम असतील, गायकवाड मॅडम असतील, अरविंद बडे असतील, ही सर्व मंडळी केंद्रप्रमुख मंडळी गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी राबत असून अतिशय उत्साह यशस्वीरित्या क्रीडा स्पर्धा कशा पार पाडतील अशा दृष्टीने त्यांचं नियोजन चालू आहे. आणि कुठल्याही कामाची सुरुवात जर नियोजन अतिशय चांगल्या प्रकारे झालं तर काम यशस्वी होतं. त्या पद्धतीने या तालुका क्रीडा स्पर्धेचं नियोजन गेल्या अनेक दिवसापासून चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं क्रीडा स्पर्धा यशस्वी पार पडतील याबाबत निसंकोच कुणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. अतिशय चांगल्या प्रकारे ह्या स्पर्धा पार पडतील.
अतिशय सुंदर आणि निकोप वातावरणामध्ये या ठिकाणी या स्पर्धा संपन्न होत आहेत असे मत आणि प्रतिपादन व्यक्त करणारे शिक्षक संघाचे नेते आदरणीय पंडित गोळे यांनी आमच्या या चॅनलला आपण आपले विचार व्यक्त केले त्याबद्दल आपलं आम्ही मनापासून धन्यवाद, आपला आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
चला, चहा पाजतो या विषयावर. चला, चहा पाजतो.
तर या ठिकाणी आपण गेले अनेक वर्ष क्रीडा स्पर्धांसाठी स्वतःचे योगदान देऊन अनेक विद्यार्थी तालुका, जिल्हा स्तर, राज्य स्तरावरती घडवण्याचं काम करणारे एक आदर्श आणि क्रीडाप्रेमी शिक्षक म्हणून तालुक्यामध्ये ज्यांचा गौरव केला जातो असे आदरणीय महेंद्र आप्पा सावंत आपल्या चॅनलला लाईव्हद्वारे या ठिकाणी जोडले गेलेले आहेत की आप्पा या ठिकाणी गेले 2 दिवस आपल्या तालुक्यामध्ये RRच्या ग्राउंडवरती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. तर या स्पर्धा आणि विद्यार्थ्यांचा एक विकास याचा नेमका सहसंबंध काय आहे?
साधारण असं जर पाहिलं, जे खेळात विद्यार्थी चांगल्या पद्धतीने खेळत आहेत किंवा हे करतात ते अभ्यासात पण पुढे गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचमुळे त्यांची शारीरिक क्षमता, बौद्धिक क्षमता या सर्व क्षमता वाढण्यासाठी खेळ हा खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळं आपण त्या पद्धतीने जर हे खेळलं तर नक्कीच हे होतं. आणि आपण जर पाहिलं तर खेळाडू बरेचसे खेळत असतात, परंतु हे खेळत असताना त्यांना जखमी किंवा हे होण्याचे असतात, त्यासाठी उपचार किंवा हे सुद्धा वेळच्या वेळी त्या ठिकाणी एक होणं एक सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपले हे जे विद्यार्थी पुढे गेल्यानंतर या सर्टिफिकेटचा उपयोग राज्य शासनाच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये झाला पाहिजे, यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण जिल्हा परिषदेमध्ये जरी पहिला नंबर आला तरी 10वीला किंवा 12वीला याचे गुण नाही, पण शासकीय क्रीडा स्पर्धामध्ये तोच जिल्ह्याला नंबर आला तर त्याला गुण येईल. तर आपल्या पण स्पर्धेत जे विद्यार्थी येतील त्यांना गुण कसा मिळेल, त्यांना तर त्याचा लाभ कसा होईल, खेळाडू म्हणून कसं त्याची नोंद होईल, खेळाचे मार्क त्याला कसे मिळतील, यासाठी पण प्रशासनाने विचार करण्यात यावा.
धन्यवाद आदरणीय आप्पा. या ठिकाणी लाईव्हच्याद्वारे आपण विद्यार्थी गुणात्मक विकासाबद्दल अतिशय सुंदर विचार मांडलेले आहेत.
हा बोला की सर.
आपण या ठिकाणी उंच उडीचे क्षण या ठिकाणी आपण पाहतोय. विविध स्पर्धा ह्या भोरच्या ग्राउंडवरती या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि तो लाईव्ह क्षण या ठिकाणी आपण आपल्या चॅनलच्याद्वारे जोडले गेलेलो आहोत आणि विविध मान्यवर शिक्षकांच्या पंचांच्या देखील प्रतिक्रिया आपण सर्वांनी समजावून या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तर या प्रसंगी आपण पाहतोय पुन्हा एकदा आदरणीय आमचे सन्माननीय सोनवणे सर देखील आजच्या या लाईव्हच्याद्वारे जोडले गेलेले आहेत. आदरणीय सर, तर या क्रीडा स्पर्धेला आपण या ठिकाणी एक शुभेच्छा दिल्या तर एकदम चांगलं होईल.
तालुका स्तरावरील ज्या स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत त्यांना आमच्यातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.